नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, वयवारी ह्या टॉपिकमधला टाईप क्रमांक 6वा आपल्याला बघायचा आहे. एक टाईप 1 ते 5 पर्यंतचे आपण व्हिडिओज आपल्या या चॅनलमध्ये अपलोड केलेला आहे. तुम्ही जर बघितलं नसेल तर बघून घ्या. मित्रांनो, कुठल्याही प्रकारे सूत्राचा वापर न करता ट्रिक्सने आपल्या या चॅनलवरती तुम्हाला शिकायला मिळत आहे मित्रांनो. आणि दररोज नवनवीन व्हिडिओज आपल्या या चॅनलवरती आपण अपलोड करत आहोत. ठीक आहे, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला Like करायचं आहे, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. प्रश्न बघा कशा पद्धतीने विचारले जातात. बघा, 6 वर्षापूर्वी वडील व मुलगा यांच्या वयातील फरक 28 वर्ष होता आणि 6 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 12:5 असेल तर 6 वर्षापूर्वी वडिलांचे वय किती? बघा, अतिशय सोपा प्रश्न आहे. काय करायचं बघा, या प्रश्नाला आपल्याला दोन मेथडने सॉल्व्ह करता येते. ठीक आहे, मी तुम्हाला दोन्ही मेथड या ठिकाणी सांगणार आहे. बघा, सुरुवातीला आपण बेसिक मेथड या ठिकाणी बघूया. बघा, वडील आणि मुलगा आहे, मग दोन व्यक्ती आहे, दोघांचं नाव लिहून घ्यायचं, वडील आणि त्याच्यानंतर आहे मुलगा. ठीक आहे, आता बघा, गुणोत्तर दिलेलं आहे 12:5. ठीक आहे, लिहून घेऊ. वडिलाचं गुणोत्तर 12 असेल, मुलाचं गुणोत्तर 5 असेल. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा, त्यांच्या वयातील फरक म्हटलेला आहे, म्हणजे गुणोत्तराचा फरक घ्यावा लागेल. 12 मधून 5 वजा केले तर किती? 7 वर्ष फरक येईल. ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर आहे सर्वांचं? ओके, मग आता फरक किती आहे तर या ठिकाणी मित्रांनो 28 दिलेला आहे, परंतु हे 25 आहे, थोडंसं मिस्टेक झालेलं आहे, 25 वर्ष आहे. ठीक आहे, मग बघा, नाहीतर चालेल ना, 28 असला तरी चालेल. बघा, 28 वर्ष, मग या 28ला 7ने भाग देणार आपण, आहे की नाही? 28ला आपण 7ने भाग देणार. ठीक आहे, मग बघा, 7ने भाग दिलं, 7 1 7, 7 चौक 28, किती आलं? 4 वर्ष आलं. ओके, किती आलं? 4 वर्ष. आता पुढे काय करायचं बघा, 12 आणि 5 ला आपण कितीने गुणणार? 4नेच गुणणार ना, म्हणजेच कुणाचं वय विचारलेलं आहे? वडिलाचं. मग वडिलाच्या गुणोत्तराला 4ने गुणणार, 12 चौक 48 वर्ष. ओके, 48 वर्ष. तर बघा पुढे काय करायचं आहे, 6 वर्षानंतर 6 वर्षापूर्वी किती आहे तर यांची करणार बेरीज, 6 अधिक 6 किती? 12. 48 मधून डायरेक्ट 12 वजा करायचं, किती येईल? 8 वजा 2 केले तर 6, 4 वजा 1 केलं तर 3, 36 वर्ष. हे कोणाचं वय मिळालं? वडिलांचं वय. कोणाचं वय? वडिलांचे वय. ठीक आहे, बघा वडिलांचे वय कधीचं? 6 वर्षापूर्वीचं, 6 वर्षापूर्वीचे. ठीक आहे, 6 वर्षापूर्वीचे. आता बघा, ही झाली बेसिक मेथड. आता बघा, तुम्हाला पर्यायावरून पण या प्रश्नाचा आन्सर काढता येतो. ठीक आहे, बघा पर्यायावरून सुद्धा आपल्याला या प्रश्नाला सॉल्व्ह करता येतो. पर्यायावरून बघू. 6 वर्षापूर्वी वडिलाचे वय किती घेणार? 36 वर्ष घेणार. ठीक आहे, पर्यायावरून घेतले आपण 36 वर्ष. ओके, बघा मांडणी कशी करायची आहे. वडील दिलेला आहे, वडील लिहून घेतलं. त्याच्यानंतर मुलगा आहे, मुलगा लिहून घेतला. ओके, बघा मग आता आपण या ठिकाणी 36 वर्ष हे कधीचं घेतलेलं आहे मित्रांनो? 6 वर्षापूर्वीचं पर्यायावरून, बरोबर की नाही? बघा 6 वर्षापूर्वीचं वय घेतलेलं आहे आपण वडिलांचं 36 वर्ष. ठीक आहे, मग आज त्यांच्या वयाची बेरीज किंवा आज वडिलाचे वय किती असेल हे 6 त्यामध्ये प्लस करावं लागेल. ठीक आहे, हे 6 त्याच्यामध्ये काय करावं लागेल? प्लस करावं लागेल की नाही? मग 36 मधून 36 अधिक 6 केले तर किती? 42 वर्ष. हे कधीचं? आजचं वय. आता त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर काय करायचं तर 6 वर्षानंतरचं वय काढायला लागेल. 6 वर्षानंतर म्हणजे 42 मध्ये 6 प्लस केले तर किती? 48 वर्ष येईल. ओके, 48 वर्ष आलं. बघा 48 वर्ष हे वडिलाचं वय आले 6 वर्षानंतर. मग आता बघा मुलांचं वय काढायचे कसे? बघा वडिलांचं वय 6 वर्षापूर्वी 36 वर्ष होते, तर आज मुलाचे वय किती? 6 वर्षांपूर्वी किती येणार? तर ते ठरवायचे कसे? बघा त्या दोघांच्या वयातील फरक आहे किती? 28 वर्षाचा फरक आहे. मग बघा या ठिकाणी काय करायचं, 36 मधून किती वजा करायची म्हणजे 28 वर्ष येईल. तर मित्रांनो 36 मधून आपल्याला 8 वर्ष वजा करावं लागेल तेव्हा 28 येईल, आहे की नाही? फरक दिलेला आहे 28, म्हणजे या ठिकाणी 28 यायला 36 मधून 8 वजा करावे लागेल. आता हे 8 वर्ष मुलाचं 6 वर्षापूर्वीचं वय असेल, मग आज त्या मुलाचं वय किती येईल? म्हणजे या 8 मध्ये 6 प्लस करावे लागेल, आहे की नाही? 8 अधिक 6 केलं तर किती? 14 वर्ष. मग आज त्या मुलाचं वय किती? 14 वर्ष येईल. मग 6 वर्षानंतरचं वय जर काढायचं असेल तर या 14 मध्ये 6 प्लस करावं लागेल. 14 अधिक 6 केले तर 20 वर्ष येईल.
ठीक आहे. मग आता बघा, 6 वर्षानंतर वडिलाचं वय 48 आणि मुलाचं वय 20 वर्ष आलं. ठीक आहे. बघा फरक कधीही सारखाच असतो. यातील फरकही बघा तुम्हाला किती 28च मिळेल, यामधला फरक पण 28च मिळेल. ठीक आहे. आता बघा 6 वर्षानंतर 48 वर्ष वडिलाचं, 20 वर्ष मुलाचं मिळालं. मग 6 वर्षानंतर त्यांचा वयाचं गुणोत्तर 12:5 येतो का ते चेक करायचं. मग या ठिकाणी बघा या दोघांच्या वयाला आपण भाग देणार समान संख्येने. मग सुरुवातीला बघा कितीने भाग देऊ आपण, 4ने भाग देऊ. ठीक आहे. मग बघा 12 चुक 48, नंतर 5 चुक 20, 12 5 किती आलं 6 वर्षानंतर 12 5 पाहिजे होतं आलं. म्हणजेच आपण जो 6 वर्षापूर्वी वडिलाचं वय 36 वर्ष पकडलं होतं पर्यायावरून, ते काय आहे तर बरोबर आहे. ठीक आहे. मग वडिलांचे वय 6 वर्षापूर्वीचे किती असणार आहे तर 36 वर्ष असणार आहे. ठीक आहे. हे मांडणे तुम्हाला लेंदी वाटत असेल मित्रांनो, परंतु यावरती जर तुम्ही प्रॅक्टिस केलं तर हे एवढी मांडणी करायची पण गरज नाही. ओके, अतिशय सोपा प्रश्न आहे, समजून घ्या. बघा पुढचा प्रश्न कशा पद्धतीने विचारलेला आहे ते. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. ठीक आहे. बघा प्रश्न काय दिला, 10 वर्षापूर्वी आई व तिच्या मुलांच्या वयातील फरक 25 वर्ष आहे. ओके. नंतर 5 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 2:1 असेल तर आईचे आजचे वय किती? ठीक आहे, सोपा प्रश्न आहे. बघा या प्रश्नाला आपल्याला 2 मेथडने सॉल्व्ह करता येते. दोन्ही मेथड आपण या ठिकाणी डिस्कशन करणार आहोत. बघा सुरुवातीला आई आणि मुलगा आहे, लिहून घेऊ, आई आणि त्याच्यानंतर मुलगा. ओके. आता बघा 10 वर्षापूर्वी त्यांच्या वयातील फरक 25 वर्ष होता. ठीक आहे, किती? 10 वर्षापूर्वी. ओके, इथपर्यंत तुमचे डाऊट क्लिअर असतील. चला लिहून घेऊ. आणि सोबतच त्यांचा गुणोत्तर आहे ती स्टार्टिंगला लिहून घ्यावं लागेल आपल्याला. 2:1 लिहून घेतलं. ठीक आहे. मग आता बघा फरक 25 वर्ष आहे म्हणजे यामधला फरक काढावा लागेल. किती येईल? 2 मधून 1 वजा केले तर 1च राहतील. आता फरक किती आला? 1. मग फरकाने आपल्याला भाग द्यावा लागेल.
बघा फरकाने भाग द्यायचा आपल्याला. 25ला 1ने भाग दिलं तर किती येईल? 25 वर्ष. विचारलं कोणाचं? आईचं. मग आईच्या गुणोत्तराला डायरेक्ट 25ने गुणायचं. 25 दोन्ही 50 वर्ष. ठीक आहे. आता बघा काय करायचं आहे पुढे ते. 5 वर्षानंतर आणि 10 वर्षापूर्वी, 5 वर्षानंतर आणि 10 वर्षापूर्वी यांची काय करणार? यांची करणार मित्रांनो बेरीज करणार आहे की नाही. 10 अधिक 5 15, किती येईल मग? 15 वर्ष. आता करायची वजाबाकी. 10 अधिक 5 15 केलं, या 50 मधून 15 वजा करा, किती येईल? 35 वर्ष. हे कोणाचं वय मिळालं? आईचं वय. आईचे वय कधीचे? तर मित्रांनो आजचे वय. हे आईचे कधीचे वय? आजचे वय मिळाले. ठीक आहे, किती? 35 वर्ष. मित्रांनो हे आजचे वय नसणार आहे, कधीचे? तर 10 वर्षापूर्वीचे वय आहे मित्रांनो. ठीक आहे, यामध्ये थोडंसं करेक्शन करून घ्या. हे वय कधीचे आहे? तर 10 वर्षापूर्वीचं आहे. ठीक आहे, 10 वर्षापूर्वीचं आहे. मग आजचे वय मिळवण्यासाठी यामध्ये किती? 10 प्लस करावं लागेल. किती येईल? 45 वर्ष. 45 वर्ष हे आजचे वय असणार आहे आईचे. ठीक आहे, 45 वर्ष हे आईचे आजचे वय आहे. आपल्या प्रश्नाचा आन्सर मित्रांनो 45 वर्ष असणार. ठीक आहे, किती? 45 वर्ष. आता बघा याला आपल्याला चेक करायचं आहे किंवा तुम्ही दुसऱ्या मेथडने सुद्धा सॉल्व्ह करू शकता. दुसरे मेथड बघू आता. आता बघा आपण 45 वर्ष आईचे आजचे वय घेतले, मग पर्यायावरून आपण सॉल्व्ह करू. पर्यायावरून. ठीक आहे, बघा तुम्हाला आन्सर या ठिकाणी करेक्ट मिळणार आहे. बघा 45 वर्ष आपण पर्यायावरून घेतले, कोणाचं? तर आईचे आजचे वय. आता बघा दोन व्यक्ती आहे, लिहून घेऊ, आई आणि त्याच्यानंतर आहे मुलगा. ठीक आहे, आता बघा काय करायचं आहे, आईचा आजचा वय आपल्याला घ्यायचा आहे. आज आपण पर्यायावरून घेतलं ना, आईचं आजचं वय 45 वर्ष लिहून घेतलं, 45 वर्ष. ओके, आता बघा 45 वर्ष आपण लिहून घेतलं आजचा, तर बघा 10 वर्षापूर्वी किती वय होतं मग? 10 वर्षापूर्वी आईचं वय किती असेल? तर मित्रांनो 35 वर्ष असणार. ओके, किती? 35 वर्ष असणार. मग आता बघा 10 वर्षापूर्वी आईचं 35 वर्ष आणि त्या किती 10 वर्षापूर्वी त्यांच्या वयातील फरक 25 आहे.
म्हणजेच या ठिकाणी काय करावं लागेल, 25 वर्ष येण्यासाठी 35 मधून किती वजा करायची म्हणजे 25 येईल. तर मित्रांनो या ठिकाणी 10 वर्ष वजा करावं लागेल. ओके, मग आईचं वय 35, मुलाचं वय 10 वर्ष, यांची वजाबाकी केली तर 25 फरक मिळतो. ठीक आहे, मिळालं. आता बघा मुलाचं आजचं वय किती असेल, मग या 10 मध्ये 10 प्लस करायची 20 वर्ष. ओके, आज येण्यासाठी किती 10 प्लस केले 20 वर्ष आलं. आता 5 वर्षानंतर, 5 वर्षानंतर, ठीक आहे, 5 वर्षानंतरचं वय काढायचं तर यामध्ये 5 प्लस केले तर किती येईल 50 वर्ष, यामध्ये 5 प्लस केले तर किती येईल 25 वर्ष. मग 5 वर्षानंतरचं गुणोत्तर 2:1 येतो का ते चेक करायचं, आलं की आपल्या प्रश्नाचा आन्सर करेक्ट समजायचं. मग आता बघा या दोन्ही संख्येला 25ने भाग जातो, 25 दोन्ही 50, 25 एक 25, आलं 2:1 उत्तर, म्हणजे गुणोत्तर आलं 2:1. म्हणजेच आपण जो पर्यायावरून 45 वर्ष कन्सिडर केलं होतं हे आईचं आजचं वय या ठिकाणी असणार आहे. कोणाचं? आईचे आजचे वय किती, तर 45 वर्ष. ठीक आहे, दोन्ही मेथडने आपल्याला या प्रश्नाचा आन्सर काढता येतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. धन्यवाद.